सुरुवातीला साधा पाऊस वाटणारा हा हवामानाचा बदल काही क्षणांतच रौद्ररूप धारण करत जोरदार वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटासह ढगफुटी सदृश्य पावसामध्ये परिवर्तित झालाय. सलग दीड तास झालेल्या या मुसळधार पावसामुळे संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालं. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं असून संपूर्ण शेत जमिनींमध्ये तलावासारखे पाणी साचले. उभी पिकं पाण्यात गेली असून काही ठिकाणी वीज पी पोल कोसळलेत. अनेक डेरेदार झाडं रस्त्यावर आडवी पडल्यानं ओझर ते कसबे सुकेणे मार्ग तब्बल चार ते पाच तास पूर्णपणे ठप्प झालाय. कोकणगाव रस्त्यावरही मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं. याआधीच मे महिन्यात झालेल्या असमय पावसामुळं शेतकऱ्यांना फटका बसला होता. त्यामध्ये आता या पावसानं त्यांचे हाल अधिकच वाढवले गेलेत. गेल्या पन्नास ते साठ वर्षात असा पाऊस कधीच झाला नव्हता, असं स्थानिक ज्येष्ठ नागरिकांनी सांगितलंय. शेतकऱ्यांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण असून निसर्ग कोपल्यासारखी स्थिती असल्याची भावना परिसरातील नागरिकांमध्ये निर्माण झाली आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.